Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे. मी कालचा ब्लॉग केला नाही, कारण काल ना मी थोडी बाहेर गेलेली होती, त्यामुळे मला ब्लॉग काय करता आलं नाही. तर चला, आज संडे आहे ना, तर आज मी सोयाबीनची भाजी बनवली आहे तिघांच्या आवडीची. मेन गोष्ट मला तर बिलकुल आवडत नाही सोयाबीनची भाजी, तरी पण मी ह्यांच्यासाठी बनवते, थोडं खाते, काय करू, नाईलाज आहे ना माझा म्हणून. तर मिस्टरांनी आणले भजी, ते पण समजून घेत जा.
टावेल कुठे आहे? हा माझा
चला, रोज रोज भज्या आणू नको, त्या भज्याच्या पैशाने ना भाज्या घेऊन ये. आता श्रावण चालू झाले. हम्म समजलं का योगिनी? तुझ्या पप्पाला सांग तू, समजलं?
झाली कमर भात व्यवस्थित झाली मग.
काय करू, किती काय
Parents day.
मग काय आहे आज आमचं आमचा दिवस अजून सुद्धा आम्हाला काय आहे? नाही नाही, हे सर्व नको, भजी देते मला पॅरेंट डे. कुठेतरी आम्हाला पार्टी काहीतरी द्यायचं काय हाय की नाही तुमच्या दोघांचा प्लॅन? पप्पाला सँडो बॉडी, मला काहीतरी वेगळा टॉप बीप का हाय की नाही द्यायचं विचार.
मला थंड तुला टॉप.
<laughs> हा योगिनी, नेत्रा, काय आहे पॅरेंट्स डे? बघ कसा खातो रे.
तुमचा पॅरेंट्स डे चोवीस सप्टेंबरला असतो, तेव्हा करा.
कसं काय चोवीस सप्टेंबरला?
मी जन्मली म्हणून पॅरेंट्स झालात ना तुम्ही.
हा मोठी आली, मी जन्मली म्हणून पॅरेंट्स आला. बरोबर हुशार आहे.
हम्म.
हे बघा, आज मी सोयाबीनची भाजी केली आहे आणि मिस्टरनी सांगितलं काय काय कापायची बोललेला, बारीक
अगं तुझ्या बापाने अशी का कापायची ना तिला.
बटाटा पण टाक.
करायची,
हा ते अख्खे नाही ठेवायचे होते.
मला ते नाही सांगितलं तुम्ही बारीक.
कोणी
नाही ना, नाही.
सोयाबीन खातोय? हा.
आता नेक्स्ट टाइम मी जेवून घेते, कारण मला भांडी घासायची आहे भरपूर. मला आधी जेवते आणि हे लोक थांबले पावासाठी आहे ना ग दोघी पण. काय ग दोघींचे लक्ष टी व्हीमध्ये, काय रे देवा त्या टी व्हीला. चला आता जेवण झालंय आमच्या लोकांचं सर्वांचं. आणि आणि आज ना मला गणपती पण बुक करायला जायचं संध्याकाळी, कारण आम्ही गणपती आणतो. गेल्या वर्षी मी पाच दिवसाचा गणपती आणलेला होता, म्हणजे तुम्ही माझा गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला असेल किंवा नाही बघितला असेल तर तुम्हाला सांगते की मी गणपती बसवते माझ्या घरी आणि तो पण पाच दिवसाचा असतो. तर मला ते गणपती पण बुक करायचं आहे, कारण नेत्रा खूप दिवस झाले, मग मी आधी गणपती बुक करून येऊया, चॉईस करून येऊया, मग तसं समजणार दे म्हणजे डेकोरेशन कसं करायचं. तर आज गणपती पण बुक करायचं आहे. आणि आले तर घरातली कामं करते पटापट. आणि किचनमध्ये तर माझी भांडी असणारच पडलेली. तर हे बघा केवढी भांडी आहे बघा आज किचनमध्ये, पुरा किचनच भरला आहे. मेन गोष्ट चाय नाश्ता आहे ना त्याची भांडी मी घासली नाही आणि जेवण केला त्याची पण भांडी घासली नाही, कारण का लेट उठली आज मी. किती वाजता उठली? दहा वाजता उठली. दहा वाजता उठून मग चाय नाश्ता म्हणजे चाय आणि टोस्ट खाल्ली. त्याच्यानंतर मग जेवणाला लागली पटापट. मग जेवण केली ती भांडी, चाय नाश्त्याची थोडीफार भांडी, आणि आता जेवण झाल्यावर ताटं बिटं हा एक टोपं खाली केली ती भांडी. एवढी सर्व भांडी मला आज घासायची आहेत. या सर्व भांडी ही सर्व मला भांडी आता घासायची. तर कपडे हाताने धुवायचे, बाकी हे कपडे सर्व. आता कामाला सुरुवात करूया. खरंच काम दाखवून ना मी व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळे मी काम नाही दाखवत आहे. सर्वात पहिला ते फटाफट कामं घेते करून आणि मग नंतर भेटते तुम्हाला. इथे कपडे धुवायला बसले माझे सर्व कामं करून, कपडे जास्ती आहे म्हणून. या दोघांचे नखरे बघा, एकाला पीठ आणायला चालले, एकाला बोलते एक्स्ट्रा पीठ उरलाय तो टोपामध्ये वर. तर ए पुसला काय तो डबा?
हे घे, ह्याच्यात टाक. अरे एवढा नको टाकू भरून.
का
हा बस झाला मिस्टर.
का
अरे यार
हे बघा इतका टाकलाय.
असं आहे, जरा एक काम सांगितलं नाही लोकांना तर दोन कामं करून ठेवतात.
बाबा इतका पीठ का टाकलास?
झाला.
आता तो हे भांडा कशात ठेवणार?
हा हे काय?
तो नको, तो टोपात जाणार. नेत्रा तू पण तुझा डोका नको लावू, मला टोपात ठेवा तो.
अरे वा, गेला. अ काय
यार
अ काय
असते.
काय
हे बघ डोंगर बनवून टाकला.
हा झालं झाकून लाव, बाकीचा टोप थैली सकट ठेवून द्या तो टोप. बाबा तुम्ही लोक. तर चला आता संध्याकाळचे वाजले सव्वा आठ आणि आता माझे घरातले कामं झाले बघा. हे कपडे ना हे दुपारचे ते सुकले नाही, या बालडीमध्ये कपडे आहे ना ते सुकवायचे. तर आता झाले काम आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा बघायला. बघूया, फक्त बघून येणार, आवडला तर बुक सुद्धा करू फायनली.
मग ते तिचा ऍक्सिडेंट करतो तिचा बाप असतो.
तर चला, आणि आम्ही तयार झालो आणि पाऊस वारा थोडा थोडा चालू झालाय.
हं?
ओके ए चला ओ मिस्टर या, आपण चाललोय ना गणपती बघायला,
गणपती बघायला नाही ग, गणपती चॉईस करायला, बुक करायला.
बुक करायला, बुक करायला, गणपती बुक करायला. चॉईस पण आणि बुक पण. पण चॉईस म्हटलं तर भारी गणपती करायचं. बघूया आता तिथे गेलं.
मग कसे बसले बाप्पा, बघ कसे बसले.
ते चारच आहेत ना? हा, बरं.
असं काहीतरी मूर्तीमध्ये असं आहे पाहिजे, नको
ती मोठी गुलाब.
हा डिफरंट
वाले
हे सेम आहे दोन्ही, पण मला पाठची जरा चांगली सेम आहे ना, मी बोलतो.
मागे बसले टेकून बसले. हा पण सुंदर आहे बाप्पा बघा कृष्णामध्ये.
स्वामी
बहुत प्रयत्न करने के बाद भी मम्मी
हे घर स्वामींचे आहे. आम्ही दादा अजून केला.
चला या.
या
जे होणार नाही ते कशाला करायला जाते?
ओय ओय करत नाही.
जे होत नाही ते कसं?
मेरा ताकतवर पप्पा.
हम्म घरी आणि सहा सहा दुकानात जाऊन सुद्धा आम्ही गणपती बाप्पा बुक नाही केले.
आता मेरा पप्पा.
मेन गोष्ट तेवढे आम्ही गणपती बाप्पा बघितले ना त्या त्या दुकानात जाऊन, त्या त्या दुकानात गणपती बाप्पा बुक झाले. ह्यावेळी काय माहीत लोकांनी लवकर बाप्पा बुक केले. गेल्या वर्षी आम्ही जरा लेट केलेला बुक बाप्पा, पण यावेळी आम्ही ठरवलं की जरा एक महिना आधी जाऊया करून, पण बाप्पा बुक झाले. मला असं वाटतं की अरे देवा, आम्हाला बाप्पा ठेवले की नाही बुक करायचं काय माहीत. का गं अशी बघते मी तेव्हा ती गेल्या वर्षी त्या बाप्पाला म्हणजे बुक केलेला होता, त्याच तिथे आम्ही आधी पहिल्याच ठिकाणी गेलो आणि तिथे बघितलं. तसे बाप्पा खूप सुंदर आणि छान वाटत होते. तसेच दुकानात गेलो, तिथनं आम्ही चार पाच असे फोटो काढून घेतले बाप्पांचे. आता मी ते एक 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 करून असे बघणार. आणि व्यव- आज होता पॅरेंट्स डे आणि योगिनीला ना पॅरेंट्स डे साजरा करायचा होता. तर तिने ना पप्पाला सांगितलेलं, आपण तेव्हा बाहेर जाऊ ना तेव्हा आपण काहीतरी घेऊया गिफ्ट, तुझ्यासाठी पण आणि मम्मीसाठी. आता ही गोष्ट ती मला सांगत नाही तर मला कसं समजणार कुठे काय घ्यायचं ते. इथे पप्पाला सांगते तर पप्पा तिचा विसरतो आणि घरी आल्यावर तिच्या लक्षात येतो, पप्पा घे ही. आणि आता ऑनलाईन पप्पा बोलला ऑनलाईन बुक कर, म्हणून ती ऑनलाईन गिफ्ट बघतीये. पण मला ए-, मला असं वाटतं की तिने ऑनलाईन गिफ्ट असं म्हणजे मागवायचं नाही, आपल्या समोरासमोर दुकानात जाऊन मागवलं ना तर ठीक आहे. मग ती आता इथे रुसली आहे, ही बघा.
आणि बोलते मी माझ्या पैशाने देते ना. तर मी तिला बोलली हो ठीक आहे तुझ्याच पैशाने दे, पण दुकानात आपण मला घेऊन जा आणि मग चॉईस करेल मी तेव्हा दे ना. तिला तसं नको आहे. अशी तर एक नंबर कंजूस आहे, पैसे देणार नाही, एक रुपया निघत नाही.
एक रुपया निघत नाही.
तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. चला बाय बाय.